चला या पटापट लाईव्हला आता लवकर लवकर जुडा. किती वाजले? अरे देवा.
पता नहीं आगे।
चला या सगळेजण पटापट लाईव्हमध्ये लवकर लवकर लाईव्हला जुडा. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये जुडा. चला या लाईव्हमध्ये. हाय शिवाजी काळे भाऊ, हाय. बोला बोला बोला, काय म्हणता? झालं की नाही जेवण?
तुम मेरे
लाईक केलं, thank you thank you. Like done. ओ हो, <laughs> लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. जेवण झालं का के? नाही ना हो, जेवण झालं नाही अजून, दाजी झाले नाही अजून. झोपण्याची वेळ झाली लगेच. हो ना, झोपायची वेळ झाली, पण मला जेवण बाकी आहे अजून. अजून दाजी आलेच नाही घरी. चला या पटपट लाईव्हला जुळा. आता मी लय वेळ काही थांबत नाही बाबा लाईव्हमध्ये. लयच लय काय दहा वाजून अकरा मिनिट झाले आता. आता मी बसली होती, बोर झाली होती. माझ्या लेकरं पाहू राहिले हा पाहे,
अब मैं दूसरे परिवार के साथ ट्राई कर सकता हूँ। शिजुका का घर ठीक रहेगा।
कार्टून चालू आहे पाय ना. मग मी ते पाहून पाहून मी का नाही मला झोप येत जाते कार्टून पाहू पाहून. म्हटलं जाऊ द्या. काय ओ ओ ओ बोला ओ, मला बोल ना, तुम्हाला बोलतो ना. सांगा ना तुमचे पोहे कुठे आहेत तर? भेटले नाही ना मला अजून पोहे तुमचे. सांगा बरं कुठे आहेत तर पोहे?
वैसे भी खुशबू बहुत अच्छी है।
हां, पोहे भेटले नाहीत ना अजून. कुठे आहेत पोहे?
मैं सिर्फ ये करी राइस खा के चला जाऊंगा।
अरे देवा, काय म्हणता?
तुम्हारा सामान तैयार मैं घर आ गया मॉम।
एल ई डी घे ना, द्या ना पैसे.
मुझे बहुत भूख लगी है, प्लीज कुछ खाने के लिए दो ना। क्या तुम खाना पकने तक इंतजार नहीं कर सकते?
आज मटण खाल्लं.
दो मिनट में हो जाएगा।
हो हो, मटण खाल्लं. हा, काल पोहे होते ना, आम्हाला पाठवून दिले पोहे लगे डब्यात. आणि आज मटण होतं तर एकट्यानंच खाल्लं. आज मटण नाही पाठवलं आम्हाला, असं आहे का?
मुझे और चाहिए।
चला या पटपट लाईव्हला जुडा सगळेजण पटपट. जास्त वेळ काही थांबत नाही, दहा पंधरा मिनिट मी लयच लय दाजी घरी गेलो कस थांबतो. जेवण बाकी आहेत आमचे अजून.
हे नोबिता,
आज मटण खाल्लं. हा हाय, मजा आहे बा.
क्या तुम यहाँ कुछ लेने आए हो?
सतीश भाऊ, आज मटण खाल्लं तर आज नाही आठवण आली आमची?
ठीक है, बाय नोबिता।
असं असते का? तुम्ही ल लवकर आले नाही संपलं असं.
ओह, वाह, करी राइस
मग माझ्यासाठी डब्यात काढून ठेवलं असतं अलग तर आले नसतं का? मी सकाळून खाल्लं असतं, डब्यात काढून फ्रीजात ठेवून द्यावं असतं.
क्यों मॉम?
अरे देवा, क्विट माय बिर्याणी बाई व. आज लोक लय काय काय खाऊन राहिले बापा. कोणी मटण खाल्लं, कोणी बिर्याणी खाल्ली बिर्याणी खाल्ली, कोणी मटण खाल्लं. काय औकात आहे. आणि आम्ही काय खाल्लं? मिसळची डाळ. हम्म. <laughs> आमच्या जेवणात मिसळची डाळ. तुम्ही काय केले जेवण? मिसळची डाळ. नमस्कार नमस्कार किशोर भाऊ.
मैं तुम्हें कब से ढूंढ रही थी, तुम यहाँ पर हो।
बाबा भाऊ, किशोर भाऊ कुठे गेलते हो शिंदे भाऊ एवढ्या दिवसाची?
मुझे तुमसे कुछ काम है।
हम्म बाई बाई सांगा, फोटो लय दुरून काढला हो.
नहीं नहीं, मैं नहीं आ सकता।
गाडीच्या पुढे हा का उभे?
तुम्हें अभी चलना होगा।
उभे दिसू राहिले पण मागं काय काही समजून नाही राहिलं ते. हा सांगा बरं.
जब सुनियो की मॉम डांटती है तो बहुत डरावनी दिखती है। हाँ, ये साफ करने के लिए है।
अरे देवा देवा देवा. नमस्कार नमस्कार किशोर भाऊ, नमस्कार. बोला ला का हो लाईक नाही केलं कोण? एवढे सारे जण लाईव्ह आणि लाईक करा ना गडे हो.
ये इसके अंदर क्या है?
दाजी आलेत का नाही? नाही ना, दाजी नाही आले अजून. तुमचे शॉर्ट व्हिडिओ बघत होतो. ओ हो, माझ्या शॉर्ट व्हिडिओ बघत होते, मी आली मधातच भस्कन. <laughs>
ये नोबिता हमारे घर में क्या कर रहा है?
कंचनासारखी आली की काय मधातच मी. आम्ही कोणत्या गावचे आहे? गावचं नाव सांगा. आम्ही कोणत्या गावचे आहे? गावाचं नाव सांगा. सांगा बरं, जिका बरं तुम्हीच. मी कोण्या गावची आहोत सांगा पहिले तुम्ही जिका, मग मी सांगणार.
कहाँ चला गया?
हं? शिवाजी दादा जालन्यावाले सांगा, जालनावाले भाऊ जेवण झाले का? अं, जेवण बाकी आहे ना, दाजी अजून आलेच नाही घरी. दाजी आले की मग जेवण खाऊन चालेल.
होता. अवतार
हो हो हो. अरे देवा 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 देवा, काय होय माय.
अचानक तुम गायब हो गए थे, मुझे तुम्हारी बहुत फिक्र हो रही थी बेटा।
तू आलीस काय?
अच्छे समय पर आए, तुम्हारी ट्यूशन का भी वक्त हो गया है।
असं मी आलीच डिस्टर्ब करायले. जा ना मग तुम्ही व्हिडिओज पाहत बसा. माझ्या संग कायले बोलता? जेवण झालं का नाही? अकोला असं. हाय रोशनीजी, असं मी अकोल्याची आहो का? बरं, असं म्हणणं आहे तुमचं आहे ना?
मैं क्या करूं?
अकोला काय? अकोला जी,
मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। बात क्या है?
अकोला जो.
मैंने सुना तुम बाहर baseball खेलने आए हो।
Like done, thank you Gopal भाई, धन्यवाद.
हाँ, पर सच बताऊं तो जियान ने मुझे चेतावनी दी है।
पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. तब्येत बिघडली होती का? तब्येत कायले बिघडली? झोप येऊ राहिली मले.
कल का गेम हम नहीं हारेंगे, चाहे कुछ भी हो जाए।
व्हिडिओमध्ये पाहिले. अं, हो व्हिडिओमध्ये पाहिलं.
पिक्चर लावणार.
हां हां, असं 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 असं. मले असं वाटलं की बुवा आजची गोष्ट करून राहिले का तुम्ही, की तब्येत बिघडली होती का?
स्पोर्ट्स की अपनी बदनों में इलेक्ट्रिसिटी है, इसलिए ये मैग्नेट जैसे होते हैं और हवा में तैरते हैं। मेरा स्टाफ और मैं यहाँ इन पत्थरों पर और यहाँ रहने वाले पोकेमॉन्स पर रिसर्च करने आए हैं।
आज नाही, आज टणटण ठणठणीत हवा. व्हिडिओमध्ये पाहिले म्हणतात.
हमारा बेस कैंप एरिया वन के ठीक बाहर है। अगर तुम आसपास हो गए तो मुझे जरूर कॉल करना।
कशाचा एक्सरे होता? हो, हे माझ्या पोटामध्ये छातामध्ये दुखत होतं ना, त्याचसाठी काढला होता.
अजीब बात है, ये डिस्कनेक्ट हो गया।
प्रोफेसर, एरिया फोर में इलेक्ट्रिकल करंट बहुत ज्यादा तेज हो गया है।
ते रात्री किती वाजता माय अडीच वाजता भरती केलं होतं, मला दवाखान्यात नेलं होतं अडीच वाजता रातच्यानं.
मैंने वहां जाकर चेक किया, ये देखिए, किसी ने यहां पर करंट ब्लॉक किया हुआ है, इसलिए मैं वहां से आगे जाकर नहीं देख पाया।
लय तब्येत बिघडली होती एकाएकी. पोट्याले तसंच घरी ठेवलं आणि दोघंच जण आम्ही गेलो होतो मग.
इसे ब्लॉक किया है, लेकिन कोई ऐसा क्यों करेगा?
ये तो नहीं पता, लेकिन अगर पता करना है तो हमें एक काम करना होगा, घूमकर एरिया फोर के एंट्रेंस में जाना होगा।
रायना मग कायले टाइमपास करून राहिली.
ठीक है, तो चलो।
अरे बापा पाटीला दादा, पाटीला दादा, कायले टाइमपास करून राहिली? टाइमपास करा लागते. दाजी आले नाही ना अजून भाकर तुकडा खायले. मी नाही जेवली, दाजी नाही जेवले. हं काय करता? ओ ओ काही नाही. ओ ओ तुमच्या संग बोलून राहिली. ओ ओ मुलगी नाही ना एक पण तुला, मुलगी नाही ना एक पण तुला?
Love speaks its own language. It's red. Seal it with platinum love
नाही ना, मला पोरगी नाही. तिन्ही पोट्टेच आहेत, तिन्ही पोरच आहेत.
ये डाइ ये डाइनिंग टेबल किसी दरबार में तो नहीं होता।
मुलगी नाही, तिन्ही पोरच आहेत. हे इकडे एक कार्टून पाहून राहिलं,
जे काम दिलं ते करणं.
दुसरं हे कार्टून पाहून राहिलं आणि तिसरं हे माझ्याजवळ इथं येऊन झोपलं. चला या पटपट लाईव्ह जुळाकडे हो, लवकर लवकर.
दरबारला गेला राहू का? हम्म.
वो मेरा बेटा है, तुम क्यों बातें कर रहे हो? हैं? पुलिस स्टेशन चले? चल।
चला या सगळेजण पटपट लाईव्ह लवकर लवकर लाईव्ह मध्ये जुळा.
काय
कभी सुधरने का सोचा तुमने? मैडम, मैंने सारे गलत काम बंद कर दिए। साइकिल चुराना तो बंद करो।
नहीं मैडम, वो कोई चोरी थोड़ी ना थी, वो नई साइकिल थी और बंगले के बाहर यूं ही खड़ी थी और अंदर महंगी महंगी गाड़ियां खड़ी थी, तो मुझे लगा उन लोगों को साइकिल की क्या ही जरूरत होगी मैडम।
शाळेत कितवीला जातात मुलं?
तेरी
शाळेत कितवीला जातात मुलं?
आते रहो मैडम, आपका सिलेक्शन मैडम रिजॉइन के लिए। मैडम, ये पड़ोस और खूबसूरत है।
बारक दहाचं आहे, दहा वर्षाचं.
नमस्ते मैडम।
तुम्हें साइन करने के लिए क्या टाइम बताया?
दुसरं त्याच्यापेक्षा दोन अडीच वर्षानं मोठं आहे आणि तिसरं त्याच्यापेक्षा
रास्ते में बहुत ट्रैफिक था मैडम, और रास्ते में इतने गड्ढे हैं कि आपको क्या बताऊं।
असं आहे.
सुबह नौ बजे मैडम।
हाँ?
थोड़ा जोर से बोलो।
मग सून यायला खूप वेळ आहे
सुबह नौ बजे मैडम।
और अभी क्या टाइम हुआ है?
अजून, तर खूप दिवस घरातील काम करावे लागणार.
साढ़े नौ मैडम।
क्या लगता है हमारा बस यही काम है जो हमारा इंतजार करेगा?
हो, सून यायले भरपूर टाइम आहे, आत्ताच नाही येत सून.
काफी होगी मैडम।
अगली बार साढ़े नौ बजे से एक मिनट भी लेट हुए तो तुम्हें फरलो रखा समझ गए?
पहिले शिक्षण. काय करता सुनाण्याचं, काच्या भरोशा आणता सून.
मैं संभाल लूंगा मैडम, कल से काम करना स्टार्ट करूंगा।
सुनावाले भयंकर वावर पाहिजे भाऊ, लय वावर पाहिजे, नोकरी पाहिजे
हेलो।
यार सच में और रक्त बहुत बाकी है, कल
सरकारी.
सोपं थोडी काम आहे सून आणणं म्हणजे. सून आणणं म्हणजे वर्ल्ड कप जिंकून येणं आहे सध्याच्या काळात. <laughs> सून घरात आणणं म्हणजे वर्ल्ड कप जिंकून येणं आहे. <laughs> एवढं भारी काम चालू आहे सध्या. जास्त स्ट्रेस घेत जाऊ नकोस. नाही, जास्त स्ट्रेस नाही घेत, पण मागं आहेच ना टेन्शन भरपूर. किशोर दादा, जेवण झालं की नाही हो? अ सतीश भाऊ, का हो, बोला ना बुवा. तुमच्या पोह्याचा डबा कुकडे आहे? भेटलाच नाही ना मला. कालपासून पाठवले म्हणतात, पोहे पाठवले ताई. रेल काय म्हणतात, बस स्टॉपवर पाठवा दाजीले, डब्बा आला पोह्याचा डब्बा कुकडे आहे? दाजी जाऊन कालपासून वाट पाहू राहिले बस स्टॉपवर. हां, अकोल्याच्या बस स्टॉपवर लोक विचारतातच विचारतात, का हो दादा इकडे दादा काय झालं?
इथं दुसरं
दाजी सांगतात काय नाही हो, सतीश भाऊन पोहे पाठवले, त्याचीच वाट पाहू राहिलो.
बस झाली. काही खास नाही.
अरे सिर्फ पिंजरे को पानी की
हे
हं?
कमी होगी ना फौजी।
चणीच दाखवलं आहे पोरगी.
अजून पत्ता नाही बाबा तुमच्या पोह्याचा.
समझ लो फैक्ट्री का आखिरी दिन होगा वो।
कोणता होय रे?
फुकरे.
कुकरे कुकरे फुकरे आहे का कुकरे आहे?
फुकरे. ते हा तिच्यातली ते पोरगी गुंडी नसते का कामाची ना धामाची ओळखते.
कुकरे फुकरे हो का? चला बोला यूट्यूब फॅमिली, बोलो बोलो. मला मुलगी आहे आणि तिला आतापासूनच शिक्षणासोबतच स्वयंपाक करायचीही शिकवतो आम्ही. छान आहे, चांगलं आहे, दोन्ही वळणं चांगली देऊ राहिले. शिक्षण तर हे सगळ्यात पहिले शिकवा दादा. स्वयंपाक एका टायमाला नसला चालेल. हां, ते घरात स्वयंपाकासाठी एखादी बाई ठेवू शकते, पण शिक्षण जर असलं ना तर स्वतःहून कमाई करू शकते, नोकरीवर लागू शकते. नोकरीवर लागली तर सासरवाडीतल्या लोकांचे चार गोष्टी ऐकून नाही घ्यायला लागत. सासरवाडीतल्या लोकांचं कसं असते, त्याला करून खाऊही घाला आणि त्याच्यात दहा गोष्टी सोडून शंभर गोष्टी दिवसभरातून ऐकूनही घ्या. त्याला खाऊ घाला, त्याचा कपडा लत्ता धुवा, भांडे कुंडे घासा. फुका फाकाच्या दोन टायमाच्या जेवणासाठी लोकांचे किटकिट ऐकत बस लागते. त्याच्यापेक्षा पोरीला शिकवा, नोकरीवर लागली बिचारी की स्वयंपाकाचं काय, स्वयंपाकाले तर बाई ठेवू शकते, ते कामवाली बाई ठेवू शकते कामाले. जेवण झालं का? जेवण बाकी आहे ना, दाजी आलेच नाही अजून घरी.
नोबिता, आज तो मैं तुम्हें मान ही गया। बहुत अच्छे। कहो नोबिता, तुम इतनी जल्दी बेसबॉल खेलना कैसे सीख गए, बताओ तो?
बरोबर बोलली की नाही सांगा, का काय गलत बोलली किशोर दादा? गलत वाटलं का मला बोलणं तुम्हाला? वाटलं असेल तर सांगा बा, सॉरी म्हणतो. मी तर थंड्या गार पडल्या बाई. इतकी थंडी वाढली आमच्या अकोल्यातनी की तुम्हाला काय सांगा, भयंकर थंडी वाढली.
खिलाड़ी की तरह महसूस
साडी छान आहे तुमची, चांगली आहे का?
मुझे बेसबॉल सिखाने के लिए कह रहे थे।
चांगली आहे. कायच्यावरून घेतली होती रे प्रयास? मिशो मिशो
हो.
मिशोवरून घेतली होती. माझ्या पोराला आवडली होती साडी. माझ्या पोराला आवडली होती, त्यानंच ऑर्डर केली होती मोठ्यानं आणि त्यानंच घेतली होती साडी मिशोवरून. चांगली वाटते का? अशी आहे, जाऊ दे. फिल्टर लावून सुद्धा चेहरा थकल्यासारखा दिसतोय. फिल्टर कुठे लावला होता त्याला ना? काहीच तयारी नाही केली ना काही नाही. झोप येऊ राहिली मला आता.
बस ने सोचा कि मैं जाना चाहती हूँ।
बरोबरच आहे. आहे की नाही बरं?
ये बताने की कोशिश कर रहा
आमच्या नाशिकला पण काय फार थंडी आहे. हो का? तुमच्या नाशिकला तर आहेच आहे बापा, पण आमच्या इकडे पण आहे गोपाल दादा, भयंकर थंडी आहे.
कधी पण भाजी कडा जाते का नोबिताचं माहिती कसं जसं मागं पाहायला असतं असं जसं आहे की नाही.
काळजी घेत जा स्वतःची आणि सर्वांची काळजी आहे तर घेणं चालू आहे.
मग तो असं वापस येतेच मग बाहेर आला माणूस चालला घेऊन गेला.
त्याच्या काळजीसाठीच तर सहन करावं लागते ना सगळं. म्हणून तर म्हटलं ना मी ना, लेकराची काळजी आपल्याला जास्त असते. जे विचारी पोरी असले ना ते आपल्या नवऱ्याची काळजी करतात, लेकराची काळजी करतात. त्याच्यासाठी सासरवाडीतल्या लोकांचे जे नाही ते बोलणे ऐकून घेतात, दिवस काढा लागतात.
आणि एच डी मध्ये कसं आहे, एच डी आहे का ह्याच्यात?
फक्त आपल्यावर चांगले संस्कार झालेले असतात आपल्या मायबापाचे, म्हणून तेवढं ऐका लागत असते.
एच डी मध्ये
असं आहे. पण कोणी समजून घेते त्यांना, कोणी शेवटपर्यंत चालू देते त्याच्या मागं टेन्शन.
व्हिडिओ चांगलं दिसते का एच डी? म्हणजे कसं कलर सगळं आहे ना, बाईक आणि बाईक चांगलं.
असं आहे. तुम्ही फार काय चांगले,
ते लाव ना, ते चिमण्याचं.
तुम्ही फार चांगले आहेत. पण जमाना चांगल्याचा नाही ना भाऊ, जमाना चांगल्याचा नाही ना. चांगलेपणाला काही फायदा नाही. पण असं वाटते आपण की नाही, एकच वेळा जीवन भेटते तर चांगलंच राहायला पाहिजे.
आणि बरोबर आपल्याला भाजी
नाही नाही, आपल्या हातून कोणचे खराब कर्म नाही व्हायला पाहिजे ना, कधी कोणाचं वाईट नाही झालं पाहिजे. आपण या हेतून जगायचं. बाकीचं कुठे पडली मग माय पिन? बाकीचा आपापलं पाहून घेतील लोक. बरोबर आहे. हो ना, बरोबर ना. मी ना माझ्या डोक्याची पिन कुठे पडली? पप्पा आले वाटते रे. चार्जर
जेवले का तुम्ही?
नाही भाऊ, तुमच्यासाठी थांबली जेवण करायसाठी.
आणलं नाही का ते पाकिट?
पागल आहे ना.
ते पाकिट आणलं नाही का?
का हो, तुम्हाला मी ना पोट्ट्यासाठी आलू चिप्सचं पाकिट आणायला सांगितलं होतं.
बंद झालं नाही, बंद झालं नाही.
बंद झालं.
काय यार, असं असते का?
माहित आहे ना मला.
माझ्या खिशात पैसे होते.
पैसे खिशात असून काय कामाची गोष्ट आहे?
बंद झालं.
माहिती आहे ना मला. मी ना
मी ना पोट्टे कैसे सांगितलं चाळीसचं जाऊ दे ना हो.
चाळीस रुपयाची गोष्ट होती फक्त.
जायचं होतं तुझं. जाऊ नको.
मला वाटतं का तुम्ही आणत आणणार नाही असं वाटतंय का?
हे इकडे ठेव मी
अबे मग कानाला पिन टुचली असती ना दलिंद्रा.
झोप ना मग तू.
विचार चांगले आहेत. बरोबर, विचार चांगले आहेत तुमचे. मला माहीत नव्हते. मग थोडा वेळा आधी व्हिडिओ पाहिले तेव्हा कळले आजारी पडली होतीस. हो ना, आजारी, भयंकर आजारी होती मी एवढी की आता मी तुम्हाला सांगू शकत नाही. लय अचानक रात्री अडीच वाजता मला दवाखान्यामध्ये नेलं होतं, आपल्या सरकारी दवाखान्यात अकोल्याच्या. म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथं डॉक्टरांनी घेतलं नाही, तिथून सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं. आणि पा माझ्यावर वाईट कंडिशन किती, माझ्या लेकराजवळ थांबायला इथल्या रात्रीत कोणीच नाही. लेकरं तसेच घरी ठेवले आणि दाजी मला दवाखान्यात घेऊन गेले. पण म्हणतात ना, नवरा बायको जर एका मताची असली ना तर दुनिया आपल्या संग असो, कोणी असो का नसो, त्याच्याशी काही घेणं देणं नसते. फक्त आपला जीवनसाथी, बायको असो का नवरा असो, दोघं जण एकमेकांबरोबर चांगले.
जाऊ द्या मग, दुकान चालू आहे का हे?
नाही रे बाबा, आता कुठे साडे दहा वाजले ना.
अरे जाऊ दे.
पण दादा उद्या आणतील बाळा पप्पा, उद्या चिप्सचं पाकिट सांगतो पप्पाले.
उद्यासारखं आज थोडी ना होणार, तसं होणार.
जाऊ दे मग, रोजच आहे ते.
रोजचं नाही रे, अय कुत्रीच्या.
माहित आहे.
अजिंठा लेणी, हो अजिंठा लेणी, हा हा हा. सॉरी, मी जालना म्हटलं होतं ऐक नाही. जेवण झाले? जेवण बाकी आहे ना काय यार. माझ्या नवऱ्याला का आम्ही अशीच बोलत असतो माझ्या नवऱ्यासंग. काय यार, काय लेका, काय यार. मा पोळ आता माझ्या घरात का नाही म्हणजे मुलगी म्हणून नाही आहे, मी एकटीच आहे बाई. तर मला म्हणजे बाईच्यासारखे शब्द कमीत कमी मी बोलत असतो.
रे रे थंडी येऊन राहिली ना रे, थंडी.
मी पहिले माया लायना भावासंग, माझा जो लायना भाऊ आहे ना माया पाठचा, त्याच्यासंग मी अशीच पोरासारखीच बोलत जा.
पाण्यानं ओले करून टाकलं ना. टाकणार झाले लक्षात ठेव.
त्याच्या बाद मोठ्या भावासंग पण. आणि आता तर माझ्या तिन्ही पोरच आहेत मले, अजिबात पोरगी नाही आहे. मोठा पोरगा, दुसराही, हा तिसराही पण.
काहीच नाही.
अंदाजी माझ्या घरात म्हणजे चारही
अरे इम्युनिटी नाहीच आहे ना.
हात धरा रे भावले.
माणसंच आहेत. थांब नव्हे, माझ्या घरात चार माणसं आहेत, मी एकटीच बाई आहे.
तुम्ही जेवले का?
कोणीच नाही जेवलं. आली आली हो बुवा, आली आली, थांबा तयार. माझी बायको ही कधी कधी अशी बिमार पडते, सेम तुझीच बहीण आहे. शेवटी अकोल्याची आहे ना ती.
टाक बरं ते.
हो बरं चला, मी आता माझ्या नवऱ्याला जेवण देतो, भूक लागली त्याला, दिवसभराची ॲटो चालून राहिले, थकले, आराम करायची गरज आहे त्याला आता.
या पायाची. अरे टाक ना.
चला आता तुम्ही जेवण करा.
काय टाक.
आ, विसरली नाही दादा, शिरसाट दादा, तुम्ही सगळ्या गावाला मागून आले. आता उद्या सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान मी लाईव्हमध्ये येणार, त्यावेळेस जा. चला बाय बाय, सॉरी हां, चूक भूल झाली असेल तर, कारण की आता मला का नाही पटकन जेवायला बसावं लागतं.
अगोदर पाहिजे.
पोट्टे नाही जेवले माले.
ऐका ना, हो का?
हां, लेकरं पण उपाशी आहेत आणि मी पण स्वयंपाक एका परी लय वेळचा करून बसलो, पण त्याला म्हटलं जेवण करा, तर पप्पा आल्यावर जेवू.
दोन मिनिटं तुम्ही या
जेवण घे करून. हो ओके, चला बाय बाय. घ्या काळजी सगळेजण आपापली आणि परिवाराची पण. आणि उद्या सकाळी आपण भेटू लाईव्हमध्ये नऊ साडेनऊ वाजता.
तीन घंटा झाली तुला. अडीच तीन.